क्या बात आहे महेश पाटील, आपलं अभिनंदन, कारण की महाराष्ट्र बैलगाडी शर्यतीमधील एक खूप मोठं नाव आहे महेश पाटील आणि महेश पाटील यांचा घरचा साज सर्जा आणि भारत आजच्या बिनजोडचे मानकरी आहेत. अभिनंदन महेश पाटील आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा आपण देऊया महेश पाटील यांना. बॅकफुटला गेले, कट करण्याचा प्रयत्न, सॉफ्ट डिसमिसल, सुरेख झेल पकडलाय Nilson Madvi, back to the pavilion. पहिला चेंडू आलाय डॉट, त्यानंतर विकेट मिळवली आहे गोलंदाज उद्देश पाटीलने. न्यू बॅट्समन येत आहेत तिसऱ्या क्रमांकावरती विराज मुंडे येत आहेत. 4 षटकांचा सामना आहे. ओमसाई आगासन आणि इशिता 11 जीजी स्पोर्ट्स वाकलन या दोन टीम मध्ये अंतिम सामना, मेगा फायनल 6 सामना सुरू आहे. सामना असेल 4 षटकांचा. ऑन साइडला खेळण्याचा प्रयत्न, लॉंग ऑफला क्षेत्ररक्षक उपस्थित, down the ball, long off, सीमा रेषेवरती हा झेल पकडलाय विराज मुंडे, 0 वरती बाद. बॅक टू बॅक 2 विकेट मिळवलेत उद्देश पाटीलने.
न्यू बॅट्समन विनायक येत आहेत. हॅट्रिकची संधी आहे यादीच्या मॅच मध्ये आपण पाहिली आहे. केजू मुंडेने विकेट हॅट्रिक पूर्ण केली होती आणि या मॅच मध्ये उद्देश पाटील विकेट हॅट्रिकच्या उंबरठ्यावरती. मिसटायमिंग, कॉट अँड बॉलची संधी, कॉट अँड बॉल. अंतिम सामन्यामध्ये मेगा फायनल मध्ये देखील उद्देश पाटीलने विकेट हॅट्रिक पूर्ण केली आहे. फलंदाज झाल्या बाद Vinayak Munde back to the pavilion. New batsman Omkar Patil येत आहेत. चांगली गोलंदाजी उद्देश पाटील करतोय. विकेट हॅट्रिक पूर्ण केली. कॅप्टन वर्सेस कॅप्टन हे बॅटल आपण पाहू शकाल या षटकामध्ये, कारण की उद्देश पाटील जे कॅप्टन आहेत, मोतीराम भोईर देखील कॅप्टन आहेत, परंतु उद्देश पाटील आले होते टॉससाठी. शॉर्ट आर्म बॉल करण्याचा प्रयत्न आणि प्रचंड वेग, प्रचंड वेग, थोडीशी दुखापत ओमकार पाटीलला जाणवते आणि पाचवा चेंडू येतोय डॉट. त्यामध्ये एक विकेट हॅट्रिक देखील आहे. मेडन षटक येईल का उद्देश पाटीलच्या माध्यमातून या अंतिम षटकामध्ये, या मेगा फायनलमध्ये? मेगा फायनलचा सामना सुरू आहे वाकलन आणि आगासन या दोन संघांमध्ये. श्रद्धांजली चषक 2025. अपिश खेळतात, मिसटायमिंग आहे, क्षेत्ररक्षक जज करतायत, मिडॉफला झेल पकडलाय. मेडन षटक आणि 4 विकेट देखील मिळवलेत या षटकामध्ये. टाळ्या होऊन जाऊ द्या उद्देश पाटील साठी. मेडन विकेट हॅट्रिक नोंदवली आहे या मॅच मध्ये उद्देश पाटीलने आणि.